नमस्कार मंडळी, आपल्यासमोर सादर करत आहे कवी कुसुमाग्रज यांची गाजलेली कविता कणा. माणसाच्या आयुष्यात जीवन जगताना अनेक अडचणी, समस्या येत असतात, पण आत्मविश्वासाने त्याच्यावर मात करण्याची ताकद असावी लागते. त्याचबरोबर कुणाचा तरी पाठीवर प्रेमळ प्रेरणा देणारा हातही हवा असतो. हाच या कवितेचा आशय. आशय तर सुंदर आहे, परंतु कवितेत वापरलेली रूपक आणि प्रतीक ह्या कवितेला उच्च स्तरावर नेऊन ठेवतात. पाहूयात कविता कणा. ओळखलत का सर मला? ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी. कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, वरती पाहून बोलला, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाताने जाईल कशी, बायको मात्र वाचली. चूल विझली, भिंत खचली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणी संगे सर लढतो आहे, चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. कारभारणी संगे सर चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नकोच सर, जरा एकटेपणा वाटला. पैसे नकोच सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. पहा, पुराचं पाणी घरात शिरलेलं आहे, सगळा संसार उद्ध्वस्त झालेला आहे, पण कवितेत किती सुंदर रूपक वापरलं आहे. गंगामाई पाहुणी आली. पाहुणे नेहमीसाठी येत नाही, काही दिवसाकरताच, म्हणून पाहुणी हे अतिशय सुंदर रूपक या कवितेत वापरलं आहे.
पाहुणी म्हणून आली आहे, माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली. बघा ना, माहेरी आलेली मुलगी किती स्वच्छंदपणे बागडते, घरभर फिरते. तसं पुराचं पाणी सगळ्या घरात शिरलेलं आहे. मोकळ्या हाती जाईन कशी? माहेरवाशीन पोरीला अशी आपण पाठवणी करतच नाही, सोबत काही ना काही देतो. ही गंगामाई पाहुणी म्हणून आली, माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत राहिली, मोकळ्या हाती जाईन कशी? होतं नव्हतं सगळंच पुरात वाहून गेलंय, परंतु लढण्याची ताकद बघा. कारभारणी संगे सर लढतो आहे, चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. सरांना उगाच भास झाला की हा पैसे मागायला आला. पैसे नकोच सर, जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. धन्यवाद. कविता आवडली तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.